6 जानेवारी 2022 रोजी महानगरपालिका अमरावतीचे शिक्षण सभापती आशिष गावंडे यांच्या कक्षात महानगरपालिका शाळेतील 12 खेळाडू विद्यार्थी व त्यांचे प्रशिक्षक यांचा सत्कार करण्यात आला. मे डिसेंबर 2022 मध्ये मथुरा, उत्तर प्रदेश येथे संपन्न झालेल्या तिसऱ्या भारतीय शांती क्रीडा महासंघाद्वारे आयोजित राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत कबड्डी या खेळात सुवर्णपदक प्राप्त केले. सुवर्णपदक प्राप्त करणारे खेळाडू हे मनपा हिंदी शाळा क्रमांक 11 भाजी बाजार अमरावती या शाळेतील विद्यार्थी व मनपा हिंदी शाळा क्रमांक 7 विलासनगर अमरावती येथील 3 विद्यार्थी असे एकूण 11 विद्यार्थ्यांचा पदक पुष्पगुच्छ देऊन सभापती आशिष गावंडे यांनी सदर विद्यार्थ्यांचा गौरव केला. भारतीय शांती क्रीडा महासंघाच्या वतीने कबड्डी खेळातील सुवर्ण पदक प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांची निवड ही नेपाळ येथे आयोजित आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेकरिता करण्यात आली असून ते भारत देशाचे प्रतिनिधित्व करणार आहे. याकरिता 22,000 रुपये प्रति विद्यार्थी याप्रमाणे तो शिक्षकांसह सुमारे 2,74,000ची गरज असून महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाकडून याबाबत कारवाई केली जात आहे. 28 जानेवारी 2022 पासून नेपाळ येथील पोखरा या ठिकाणी होणाऱ्या या आंतरराष्ट्रीय क्रीडा महोत्सवाकरिता 15 जानेवारी 2022 पर्यंत नोंदणी शुल्क भरणे अनिवार्य असल्याने युद्ध पातळीवर निधी कसा मिळवता येईल यासाठी सर्व स्तरावरून प्रयत्न सुरू आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि विशेषतः अमरावती महानगरपालिकेचे नाव संपूर्ण देशामध्ये गाजविणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी अमरावती महानगरपालिका सदैव आहे वर आहे. विद्यार्थ्यांना लागणारा संपूर्ण खर्च मनपाच्या शिक्षण विभागाकडून व्हावा यासाठी मी खंबीरपणे आपल्या सोबत आहे, असे उद्गार शिक्षण सभापती आशिष गावंडे यांनी यावेळी काढले. त्यामुळे सर्व खेळाडू विद्यार्थी व प्रशिक्षकांमध्ये नवचैतन्य व नवऊर्जा निर्माण झाली आहे. शिक्षण सभापती आशिष गावंडे यांनी या सर्व खेळाडू विद्यार्थी व त्यांचे प्रशिक्षक अजय शर्मा व संतोष साहू यांना शुभेच्छा देऊन त्यांचा सुद्धा सत्कार केला आहे. तसेच सदर खेळाडू विद्यार्थ्यांना नवरंग क्रीडा मंडळाद्वारे प्रशिक्षण दिले जात असल्याचे संचालक मंडळांचे सुद्धा आभार मानले. या प्रसंगी नगरपालिका व मनपा शिक्षक संघाचे अध्यक्ष, मनपा मराठी शाळा क्रमांक 14 वडाळीचे मुख्याध्यापक योगेश पकाले, शाळा निरीक्षक गोपाल कांबळे हे उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.